आपण आपल्याला प्रकृतीची काय समस्या होती हो ब्रेस्ट कॅन्सर ब्रेस्ट कॅन्सर होता बरं त्याकरिता आपण मग ब्रेस्ट कॅन्सर साठी कुठली ट्रीटमेंट वगैरे घेतली होती पहिले सेवा ऑपरेशन के केलं बरं त्यानंतर नाही हो सेवाग्रामला ट्रीटमेंट केली तिथे ऑपरेशन केलं तर कॅन्सरची तेव्हा कोणती स्टेज होती थर्ड तिसऱ्या स्टेजला कॅन्सर होता ब्रेस्ट कॅन्सर हा तिसऱ्या स्टेजला होता आणि शोग्रामला आपलं ऑपरेशन झालं तर किती दिवसापूर्वीचं किंवा किती वर्ष झालं या गोष्टी तीन पहिले मग तेव्हा तीन वर्षापूर्वी तुम्ही ऑपरेशन झालं आपलं ते स्वाग्रामला आणि त्यांनी मग किमो वगैरे सुचवले होते का आठ किमो सुचवले होते दरम्यान मग हे आपल्या इथे ठेवलेलं हे सी सी आर आणि इमुरीज डिटॉक्स जे की धन्वंतरीचं प्रॉडक्ट आहे या प्रॉडक्टबद्दल आपल्याला कुणी माहिती दिली अमित सर हे अमित सर अमित सरांनी आपल्याला या प्रॉडक्टबद्दल माहिती दिली बरं तर मग हे प्रॉडक्ट सुरू करून आपण म्हणजे जेव्हा ते तुम्हाला किमो देणे सुरू केलं नाही किमो तेव्हा हे प्रॉडक्ट धन्वंतरीचं आपण सुरू केलं तर सुरू केल्यानंतर इमोरीच हे डिटॉक्स आणि हे सी सी आर हे सुरू केलं होतं जेव्हा सी सी आरच्या कॅप्सूल होते आपल्याकडे आता हे ज्यूस आहे सी सी आरचं तेव्हा सुरुवातीला किती दिवसात त्या धन्वंतरीच्या प्रॉडक्टचा रिझल्ट जाणवायला लागला दोन अडीच हो अच्छा अच्छा रेडिएशनचा इतर रुग्णांना तेव्हा सवाग्राम हॉस्पिटलमध्ये त्रास होत होता पण काकूंना त्या रेडिएशनचा कुठलाच त्रास झाला नव्हता अच्छा तर मग दोन अडीच महिन्यानंतर तुम्हाला इम्प्रूव्हमेंट दिसायला लागली तेव्हापासून आपलं हे प्रॉडक्ट आजही चालू आहे अजून केवळ नाही अजून एकही किमो घेतला नाही जे की डॉक्टरांनी आठ किमो सुचवले ते एकहीची एक गरज पडली नाही कॅन्सर झालेल्या पेशंटला किमो द्याच लागेल हो कॅन्सर झालेल्या पेशंटला तर किमो आवश्यकच नाही आम्ही किमो घेतले नाही तिने तीन वर्षाला पेशंट व्हावं अरे तर साधारणतः तीन वर्ष झाले तर या तीन वर्षात काकूला त्या प्रकारचा कुठली समस्या जाणवली आता काकूंची प्रकृती छान आहे छान आहे वगैरे सर्व घरचे कामं स्वतः घरचे काम सगळे करतात अरे वा अ वा तर आता सध्या बरं आता हे धन्वंतरीचं प्रॉडक्ट वापरून आपण पूर्णतः समाधानी आहे तर इतर जे आपल्यासारखे रुग्ण असतील जे कॅन्सरची पीडित असतील किंवा कॅन्सरची ट्रीटमेंट चालू असेल अशा कॅ कै, कॅन्सर पेशंटला आपला काय संदेश राहील त्यांनी धन्वंतरीचं प्रॉडक्ट वापरायला एक वेळा काही हरकत नाही ट्रायल मारण्यात तरी माझ्या अंदाजानं काही हे नाही बरोबर एक वेळा तरी चान्स द्यायला पाहिजे बरोबर आणि फरक त्यांच्या समोरच राहील ठीक आहे बरं आदरणीय डॉक्टर रमेश पाटील हे जे प्रॉडक्ट आपल्याकरता बनवलेलं आहे डॉक्टर आदरणीय डॉक्टर रमेश पाटील सरांनी त्याबद्दल आपला काय अभिप्राय राहील त्यांनी जे प्रॉडक्ट बनवलं आहे एक एक समाजासाठी एक चांगली चळवळ सुरू केली धन्वंतरी जी चळवळ आहे हे खूप छान चळवळ आहे त्यांचे त्यांचे नेहमी आम्ही आभार खूप <laughs> खूप धन्यवाद जय धन्वंतरी